नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आप आज आपण तीन ते तीन या टिपक्यांच्या साहाय्याने खूप सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. आधी तीन ते तीन टिपके जोडून आपण चौकर चौकोन बनवून घेणार आहोत. पहा, अशा पद्धतीने आपण ही रांगोळी काढणार आहोत. अतिशय सुंदर, सुरेख आणि कमीत कमी वेळेत काढता येईल अशी रांगोळी आहे. चला तर त्या चौकोनाच्या खाली आपण समांतर अशा चार चार रेघा काढून घेणार आहोत. पहा, अशा पद्धतीने. चला तर अशा पद्धतीने आपण ही रांगोळी पूर्णपणे कंप्लीट करून घेणार आहोत. तर मग आपण आता आज साईडला पण अशाच चार चार समांतर अशा रेषा काढून घेणार आहोत. पहा तर अशा पद्धतीने आपल्या चार चार रेघा ह्या काढून कंप्लीट होणार आहेत. पहा, अशा पद्धतीने आपल्या चार चार रेघा चारही बाजूने काढून झालेल्या आहेत. तर आपण त्या त्या आतल्या साईडने अर्ध गोल काढणार आहोत, या रेघेच्या त्या रेघेला जोडून. पहा, अशा पद्धतीने आतल्या साईडने आपण हे चार अर्धगोल काढणार आहोत. लाईटचा शेड पडल्यामुळे थोडंसं दिसायला अवघड होत आहे, तरी पण आपण रांगोळी पूर्णपणे दिसेल अशी आपण ट्राय करणार आहोत. आता दुसऱ्या बाजूनेही आपण असेच अर्धगोल काढून घेणार आहोत.
पहा तर अशा पद्धतीने आपले अर्धगोल काढून झालेले आहेत. आता दुसऱ्या साईडने पण आपण असाच अर्धगोल काढणार आहोत. खूप सुंदर आणि सुरेख दिसत आहे रांगोळी. दारासमोर काढलेली आहे ही रांगोळी. तुम्ही पण दारासमोर अंगणात कुठेही काढू शकाल. चला तर आपले चारही बाजूने असे अर्धगोल आतल्या साईडने काढून झालेले आहेत. तर मग आपण आता पुढची स्टेप काढणार आहोत रांगोळीची. आपण मधल्या साईडला एक रेघ काढून घेणार आहोत मोठी. हा अशा पद्धतीने त्याच्या टोकाला छोटी रेघ काढून शेवटच्या टोकाला असे जोडणार आहोत. आता त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी एक रेघ काढणार आहोत, परत तेही एका बिंदूला जोडणार आहोत. तर प्रत्येक साईडला आपण असंच काढून घेणार आहोत. ठीक आहे, त्याच्या खाली आणखीन एक आपण एक रेघ काढतोय, तीही आपण शेवटच्या बिंदूला जोडणार आहोत अशा पद्धतीने. हा किती सुंदर आणि सुरेख वाटत आहे. तसंच आपण आता प्रत्येक साईडला करणार आहोत. पहा अशा पद्धतीने आपण तीन तीन रेघा काढून अशा जोडून घेणार आहोत. कॅमेऱ्यामुळं दिसत नाही आहे प्रॉपर, पण थोड्या वेळाने ॲडजस्ट करूयात. तर आपण चारही बाजूंना अशाच पद्धतीने रांगोळी काढून कंप्लीट करत आहोत. पहा तर किती दिसायला आखीव रेखीव आणि सुंदर अशी वाटत आहे. तीन तीन रेघा काढून आपण अशा जोडलेल्या आहेत. खूपच सुंदर आणि सुरेख अशी रांगोळी आलेली आहे. तर आपण चौथी रेघ वाढवून पाहतोय म्हणजे किती सुंदर वाटेल ते. तर आपण आता प्रत्येकच बाजूला ही चौथी रेघ एक्स्ट्रा टाकणार आहोत, आणखीन छान वाटेल. पहा किती सुंदर वाटत आहे. आधी आपण तीन तीन रेघा काढलेल्या, नंतर आपण आता ही चौथी रेघ ॲड केली त्याच्यामध्ये.
थोडासा आपण कॅमेरा ॲडजस्ट करूया, दिसत नसल्यामुळे. हां, आता प्रॉपर दिसत आहे. चला तर मग आपण जी रेघ काढली आहे त्याच्या पुढं पांढरे टिपके काढून घेऊयात मोठे मोठे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर मधल्या साईडला आपण पिवळा टिपका देत आहोत. बोटाच्या साहाय्याने पसरवून तो आपण लाल रंग भरणार आहोत. आणखीन काय करू शकतो पहा बरं, आपण साईडने पांढरे डॉट्स देऊन घेऊयात. मग ते बोटाच्या साहाय्याने आतल्या बाजूने ओढणार आहोत. हा, अशा पद्धतीने हे फुलाचा आकार येईल. पहा तर किती सुंदर वाटत आहे. आता आपण पुढची स्टेप काढणार आहोत. जे पण आपण पांढरे बिंदू काढले त्याच्यासमोर आपण पिवळे टिपके देणार आहोत अशा पद्धतीने. आणि नंतर त्याला पसरवून आपण लाल टिपके देणार आहोत. हां, आणि दोन्ही चौकोनाच्या टोकांना सुद्धा असेच पिवळे टिपके देणार आहोत. पुन्हा पसरवून घेऊन त्यात लाल रंग भरणार आहोत. चला तर आपण आता चौकोनाच्या साईडला आता तीन तीन पाकळ्या काढून घेऊयात आणि पांढऱ्या रंगाने रंग भरणार आहोत आपण. प्रत्येक साईडला तीन तीन पाकळ्या काढून घेऊयात आधी. त्यानंतर आपण व्हाईट रंगाने ते पाकळ्या भरून घेणार आहोत.
खूप सुंदर आणि सुरेख अशी आपली रांगोळी तयार झालेली आहे. रांगोळी पूर्णपणे पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. आणि एकदा तरी जरूर दारासमोर काढा तुम्ही ही रांगोळी, प्रत्येकजण तुमचं कौतुक करतील. खूप सुंदर आलेली आहे रांगोळी ही. अशा पद्धतीने आपली ही रांगोळी पूर्णपणे आता कंप्लीट झालेली आहे. सर्वांचे परत एकदा मनापासून धन्यवाद.